नाम मनातून यायला काय करावे? एखाद्या विहिरीत पाणी नसेल तर पोहऱ्यात दोष देऊन उपयोग नाही. परमपूज्य सद्गुरू श्री प्रल्हाद महाराजांच्या अर्धांगिनी पूज्य जिजीमाई यांचा एक प्रसंग या ठिकाणी सांगावासा वाटतो. अकोला येथे एक गंगरस नावाचं कुटुंब महाराजांचं अनुग्रहित, नियमितपणे उपासना नामस्मरण करणारं. एकदा पूज्य जिजीमाई त्यांच्याकडे आल्या होत्या. घरातलं पाणी संपलेलं होतं, त्यामुळे बाहेरच्या विहिरीतून पाणी काढायला एक जण गेला, पण विहिरीतून पाणीच येईना. माईबाईंना हे ध्यानात आलं. त्या म्हणाल्या, मला एका टोपल्यात बसवून विहिरीत सोडा, बघूया विहिरीतून पाणी कसं येतं नाही ते. त्याचप्रमाणे त्यांना शिष्यांनी नामाच्या गजरात विहिरीत सोडलं. खाली गेल्यावर मायबाईंनी ज्या ठिकाणी झरा बंद होता तिथे मोठ्या नामाचा जय जयकार करून हात घातला आणि हात काढल्याबरोबर पाण्याचा ओघ सुरू झाला. कालांतराने काही तासामध्ये विहीर पाण्याने भरली. आजही त्या विहिरीत भरपूर पाणी आहे. आपल्या मनातून नाम येत नाही म्हणजे आपल्या अंतःकरणातील भगवत प्रेमाचा झरा बंद आहे. मनात नाम आहेच, परंतु विषय प्रेमामुळे ज्या चित्तरूपी झऱ्यातून ते नाम यायला हवं तो झरा दबून गेला आहे. तो उघडण्यासाठी आपल्या गुरुमाऊलीला या देहरूपी विहिरीत उतरवण्याची विनवणी करा. मग ती स्वतःच्या साधनशक्तीने तो झरा उघडेल आणि मग त्या प्रेमाचा झरा उघडता क्षणी मनातून नाम ओसंडून वाहू लागेल. त्या नामप्रेमाने मग घरातील सर्वांची पुष्टी तुष्टी आणि क्षुधा निवृत्ती होईल. आपली शक्ती कमी पडत असेल तर सद्गुरूंची नामातील शक्ती वापरावी. त्यांना आर्ततेने हाक मारून सांगावे की अधिकारी नाही जरी मी, शक्तीनं काय नामी, मग काय मार्ग चुकला कधी भेटसी दयाळा, या दीन किंकराला कधी भेटसी दयाळा. मग बघा मनातून नाम येईल. जानकी जीवन स्मरण. जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.